अंबरनाथमध्ये भर दिवसा एका महिलेची चाकूने भोसकून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. हुतात्मा चौकाकडून स्टेशनकडे जाणाऱ्या साईबाबा मंदिराच्या रस्त्यावर ही घटना घडली. एक महिला आणि पुरुष असे दोघे या साईबाबा मंदिराच्या शेजारील पायऱ्यांवर बोलत बसलेले असतानाच अचानक त्यांच्यात वाद झाला आणि पुरुषाने महिलेच्या पोटात चाकू भोसकून तिथून पळ काढला. यानंतर तिथे जमलेल्या लोकांनी या महिलेला तातडीने जवळच्या एका खाजगी रुग्णालयात नेलं, मात्र तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपासाचे चक्र फिरवत हल्लेखोर इसमाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू केली आहे. भर दिवसा घडलेल्या या हत्येच्या घटनेमुळे अंबरनाथ शहरात खळबळ उडाली आहे.
पहिलं तिला चाकू मारायला गेला, मी बोलायला गेली, का रे बाळा मारतो तिला चाकू, काय झालं? हे बोलतो तुला बी खलास करत, डायरेक्ट असा बोलला. हा? तेवढंच माझं पोरगा आलं, म्हणलं जा रे बाबा सोडो ते याला, ते हे आहे, याला बी मारला असं. मी म्हणलं बाबा पब्लिक नाही, कोण सोडवायला नाही, काय नाही साहेब, काय करणार?
कशाने मारलं?
चाकू, मोठा चाकू, हा मोठा खंजीर होता. पहिले पोटात उपसलं तर साहेब, मी स्वतः बघितलं डोळ्याने. मग मी म्हणलं का रे का मारतो?
दोन वेळा चाकू मारला साहेब. मी त्याच्यात आलो तर तो पळाला, तर त्याला काय बोललो, काय कशाला रे मारतो असं बोललो.
कुठे चाकू मारला?
दोन वेळा पोटात मारला त्याने, पोटात मारला. मग लगे मी बोललो त्या बाईला मी रिक्षात टाकल्या इकडून.
Bureau report, AB Fast News, Ambernath.